पनवेलमध्ये सामाजिक ऐक्याचा सुंदर संदेश. भाजप महायुतीचे महापौर नितीन पाटील यांचा अल्पसंख्याक समाजाकडून उत्स्फूर्त सत्कार. शाल, पुणेरी पगडी, पुष्पहार आणि पुष्पवृष्टीतून आपल्या लाडक्या नेत्याला सय्यद अकबर मित्र परिवारातर्फे शुभेच्छांचा वर्षाव. सबका साथ सबका विकास या संकल्पनेतून पनवेलच्या सर्वांगीण विकासासाठी एक दिलाने काम करण्याचा निर्धार महापौरांनी व्यक्त केला. शिवजयंती आणि पवित्र रमजानच्या निमित्ताने सर्व पनवेलकरांना त्यांनी मनपूर्वक शुभेच्छा दिल्या. एकता, विकास आणि विश्वासाचा नवा अध्याय महापौर नितीन पाटील यांच्या माध्यमातून पनवेलमध्ये सुरू झाल्याचा सार्थ अभिमान असल्याचे सय्यद अकबर यांनी प्रतिक्रिया देत पुढील वाटचालीस मनपूर्वक शुभेच्छा दिल्या.
हिंदवी स्वराज्याचे संस्थापक श्री शिवछत्रपती शिवाजी महाराज यांची उद्या जयंती मोठ्या उत्साहात देशभरात साजरी होत आहे. आणि योगायोग, चांगला योगायोग असा आहे की जगभरामध्ये आपल्या मुस्लिम बांधवांचा पवित्र असा रमजान महिना उद्या सुरू होत आहे. आणि अशा या चांगल्या पर्वाचा आपल्या पनवेलकरांना, पनवेलच्या सर्व समस्त नागरिकांना मी आवाहन करतो की आतापर्यंत आपण अगदी संपूर्ण जातीय सलोख्याने सर्व धर्मियांचे सण हे उत्साहात आणि आनंदात साजरे करत आलेलो आहे. त्यामुळे उद्याच्या या चांगल्या योगावर आपण सर्व धर्मियांनी शांतता पाळून आपल्या पनवेल महानगरपालिकेचा, पनवेल नगराचा नावलौकिक वाढावा अशी मी सर्वांना नम्र विनंती करतो. अकबरजी आमचे जुने मित्र आहेत. ॲडव्होकेट प्रकाश बिनेदार यांचे अगदी उजवे हात मानले जातात आणि अकबरजींचा स्वभाव हा अतिशय गोड आहे आणि त्याच्या सर्व सखी सहकारी या इथे आले. त्यांनी माझा हा जो कौटुंबिक मी म्हणेन माझा सत्कार आहे, माझ्या फॅमिली मेंबर्सनी केला, त्याबद्दल मी खरोखर अकबरजी, सुफियान आणि या सर्व सदस्यांचा, आमचे महानगरपालिकेचे सर पण आहेत, तर त्यांचाही मी खरोखर मनपूर्वक आभारी आहे आणि असंच प्रेम आपल्यावर, माझ्यावर राहो अशी मी खरोखरच प्रार्थना करतो.